नागपूरच्या ऐतिहासिक विधान भवनात एकोणतीस व तीस जुलै रोजी युथ पार्लमेंट राष्ट्रीय युवा संसद दोन हजार पंचवीसचे भव्य आयोजन पार पडले. देशभरातील दीडशे युवा प्रतिनिधींच्या सहभागाने या संसदेला अभूतपूर्व प्रतिसाद लाभला. उद्घाटन आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या हस्ते झाले. त्यांनी विद्यार्थ्यांच्या शिस्तबद्ध संवाद कौशल्याचे कौतुक करताना त्यांना लोकशाहीची खरी शिकवण मिळाल्याचे नमूद केले. युवा संसदेत उत्तर प्रदेश, कर्नाटक, पंजाब, गुजरात, महाराष्ट्र आदी राज्यातील प्रतिनिधींनी सहभाग घेतला. पर्यावरण, शिक्षण, प्रशासन, समाजशास्त्र यासारख्या विषयांवर सत्रांचे आयोजन झाले. यामध्ये प्रतिनिधींनी खऱ्या संसदीय पद्धतीनुसार धोरणं मांडले, प्रश्नोत्तर सत्र घेतले आणि वादविवाद सादर केला. या उपक्रमात आमदार डॉक्टर परिणय फुके, पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल, राजे मुधोजी भोसले व डॉक्टर एल एन मालवीय यांच्यासह अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केले. आयोजक विश्वजित व देवयानी चोपडे यांच्या नेतृत्वाखाली तीस सदस्यीय समितीने कार्यक्रम यशस्वी केला. युवकांसाठी ही संसद नेतृत्व, विचार आणि संवादाची समृद्ध संधी ठरली.
नमस्कार, माझं नाव देवयानी रमेशजी चोपडे आहे. मी साकार दृष्टी सोशल फाउंडेशनची डिरेक्टर आहे आणि आज जे आपण कार्यक्रम बघत आहोत, दोन दिवसापासून हा इव्हेंट चालू आहे. आमची पूर्ण टीम खूप मेहनत घेते या कार्यक्रमामागे आणि आमचा हेच मिशन होतं की जेवढं प्रेस्टिजियस लोकेशन आम्हाला भेटलेलं आहे या कार्यक्रमासाठी, तेवढंच चांगला आम्ही कार्यक्रम घेतला पाहिजे की याच्यानंतर पण आम्हाला अजून अनेक कार्यक्रम घ्यायचे आहेत. We didn't want to let anyone down. तर अ, हे आमचं मोटो होतं आणि एक ऑल्सो की यूथमध्ये कॉन्फिडन्स आला पाहिजे, लिडरशिप स्किल्स आली पाहिजे, हे आमचं मेन एम होतं कार्यक्रमाचा. अ,
किती पार्टिसिपेंट्स होते, कुठून कुठून आले होते?
आपल्याकडे around one forty five participants आहे आणि they are all over India. पूर्ण भारतातील पार्टी अ, विद्यार्थी आले आहे. राजस्थान, गुजरात, कर्नाटक, पंजाब, महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील सुद्धा, संभाजीनगर, पुणे, मुंबई सगळीकडून पार्टिसिपेंट्स आहे. आपण त्यांच्या राहण्याची व्यवस्था सुद्धा एम एल ए हॉस्टेलमध्ये वगैरे केली आहे. तर अ, खूप चांगला रिस्पॉन्स भेटला या कार्यक्रमाला and it's a very unique program. भारतातील पहिली वेळा ग्रीन कार्पेटवर एक असा प्रोग्राम होत आहे आणि स्टुडंट्सला बसायला भेटत आहे जिकडे ॲक्च्युअल एम एल एज बसतात. तर it's a very pri proud moment for them and for us.
हा, तुमचं पहिले तुमचं नाव सांगा पहिले.
अ, नमस्कार, माझं नाव आहे विश्वजीत रमेशजी चोपडे. अ, आपण जसं मागे ही इमारत बघत असाल, ही आहे नागपूरची विधान भवनची इमारत. ही आपली न्यू बिल्डिंग आहे. इकडे ग्रीन हाऊस आहे आणि इकडेच आपलं दोन दिवसाचं एक सांसद युथ पार्लमेंट म्हणून कार्यक्रम झालेला आहे, जिकडे पूर्ण देशभरावरून लोक आलेले, डेलिगेट्स आलेले, मुलं आलेले, स्टुडंट्स आलेले, ज्यांनी याच्यामध्ये पार्ट घेतलेलं या युथ पार्लमेंटमध्ये, जे आपण छात्र सांसद ज्याला म्हणतो, त्याचे एक कार्यक्रम झालेला आहे.
बरं, अं, याचा प्रवास सांगा. तुम्ही मुंबईला गेला, कोणाला विनंती केली, म्हणजे कसं सगळं जुळून आलं?
म्हणजे आजच आजच्याच दिवशी दोन महिने पहिले आम्हाला एक ही कल्पना आली की आम्ही या बिल्डिंगमध्ये एक कार्यक्रम, एक युथ पार्लमेंटचा कार्यक्रम घेतला पाहिजे, की एक एक्सपिरियन्स द्यायला मुलांना की कसं रिअल एम एल एज वगैरे कुठे बसतात, की कसं काय प्रोसिडिंग्स राहतात, जे ते जे आपण मुलं, जे लोक सिटीजन्स ज्या नेत्यांना वोट करतात ते एक्झॅक्टली कामं काय करतात, ते एक ते त्याच्या माध्यमाने आपल्याला कळायलाही, एक डेलिगेट्सला कळायला भेटेल, त्या विचारधारेने आपण केलेलं. तर त्याच्यानंतर आम्हाला काहीच आयडिया नव्हतं. आम्ही विधान भवनमध्ये आलेलो, इकडे परमिशनचं हे केलं, तर मग आम्हाला माहिती पडली की याची परमिशन मुंबईवरून येणार. तर मग त्याच्यासाठी आम्ही मुंबई जाऊन परमिशनचा पूर्ण अर्ज वगैरे दिला.
कोणी दिली तुम्हाला परवानगी?
परवानगी आम्हाला अं, म्हणजे स्पीकर साहेबांची पण, आमची स्पीकर साहेब, जेवढेही आपले अधिकारी आहेत सगळ्यांनी, स्पीकर साहेब झाले नार्वेकरजी, अं, जितेंद्र भोळेजी आणि आशिषजी देशमुखांचंही एक एम एल ए जे आहे आपल्या सावनेरचे, त्यांची एक अर्जी होती, तर त्यांच्याकडनं एक आपल्या कार्यक्रमाचं परमिशन भेटलेली आहे.